महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
खर्दे बुद्रुक शिरपूर टोल बायपास रस्ता उखडला, शेतकरी आणि नागरिक त्रस्त. खर्दे बुद्रुक ते शिरपूर टोल दरम्यानचा बायपास रस्ता सध्या अक्षरशः खड्ड्यांनी भरलेला असून या रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय बनली आहे. परिणामी या मार्गावरून दररोज ये जा करणाऱ्या शेतकरी बांधवांना, विद्यार्थ्यांना तसेच वाहनचालकांना मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. सदर रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजना अंतर्गत केवळ 4 वर्षापूर्वी तयार करण्यात आला होता. मात्र अल्पावधीतच रस्त्याची गुणवत्ता ढासळल्याने यामधील ठेकेदाराच्या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर देखभाल आणि दुरुस्तीची जबाबदारी ठेकेदारावर असते, तरीही अद्यापर्यंत एकही डागडुजी करण्यात आलेली नाही. परिणामी संपूर्ण रस्त्यावर खड्डेच खड्डे निर्माण झाले असून प्रवास अत्यंत धोकादायक झाला आहे. या मार्गावर खास करून खर्दे बुद्रुक येथील शेतकऱ्यांची शेती असून त्यांनी शेताच्या झोपडीवर काम करणाऱ्या सालदारांची मुले शिक्षणासाठी शिरपूर, गरताड, खर्दे येथील शाळांमध्ये दररोज प्रवास करतात. परंतु रस्त्याची खराब अवस्था पाहता त्यांना शाळेत पोहोचणे मोठ्या संकटासारखे झाले आहे. अनेक रिक्षाचालक, दुचाकीस्वार यांना रस्त्यावरील खड्ड्यामुळे अपघातांची शक्यता वाढली आहे. या परिस्थितीकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे शिरपूर तालुका अध्यक्ष ईश्वर बोरसे यांनी आवाज उठवला आहे. त्यांनी सांगितलं की या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे सामान्य नागरिकांचे हाल होत असून प्रशासनाने याकडे तातडीनं लक्ष द्यायचे आहे, अन्यथा निष्क्रिय अधिकाऱ्यांना हटवण्याचा इशारा आम्ही देतो. स्थानिक ग्रामस्थ आणि शेतकरी संघटनांकडून देखील संताप व्यक्त करण्यात येत असून येत्या काही दिवसात रस्ता दुरुस्तीचा ठोस निर्णय न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला जातो आहे. प्रशासनाने या समस्येकडे गांभीर्यानं लक्ष देणं अत्यावश्यक आहे. STV Maharashtra news, Shirpur.